तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत तर बरेच पाहिजे. तर मी तुमचा प्रांशू तर आपल्या Vashikar स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चालले अटल सेतूजवळ खांदा टाकायला. तर एक एकशे वीस गलीचा एक खांदा आहे आणि एक साठ गलीचा एक खांदा आहे. आता आपली मशीन घेऊनची आणि एक छोटी होडी घेऊनची आपण घारापुरी जाऊ. समोर बघताय बघा, बोईसचं जाल भरले. बघूया आता ए आपल्याला बघूया आता बोईस कधी गवते आणि तुम्हाला पण ते दाखवल, काय भेटला तर दाखवल आणि तुला खांदे मासेमारीचा नक्कीच तुम्हाला दाखवल. बघूया आता, आशा करूया काहीतरी मोठा टाप गवायला पाहिजे. वाव चिलीस यकरू बिकरू. तर मित्रांनो, आपण खांदा पालवला घेतले, जवळजवळ वीस गली पालवले आणि ते बघा आपल्याला काहीतरी लागले किती हिचका देतय. यो चिलीस लागले, बारकुसा चिलीस लागले बघा. चिलीस झेर काराल झे, यो चिलीस लागले. गलकाप गलकाप ती गलकाप गीतेश. हे गलकाप तू बघ, पिल मिळतंय, आटा मिळतंय बघ ऐसा.
या, या, या.
हे बघ कैसा आटा मिळतंय. हे चल, आपल्याला खांदा पालवायचा अजून. हे सुटेल ना इथे. गलकाप गलकाप त्याची तोंडाची गलकाप. थांब थांब, तशी नको तशी नको कापू. थांब, तशी नको कापू, थांब थांब, मी घेते थांब.
चावतोय बोईसा.
तर मित्रांनो, आपल्याला आता पहिला काम काय करायचं, तर ही गल आहे ना ही, ती कापाची लागेल आपल्याला. आणि कशी एव्हा पिल्ले आहे बघा.
गाठ म्हणले गाठ मार तो हबराव फटका. मोर भेजा मोर.
नको हे बघ पिलतंय, मग जिवंत ठेवायचं आहे.
तुला का जिवंत ठेवायचा आहे कणाला
पिल्लं तर याला काराचा कैसा आता त्याच होईल. गली बघ, गली याच्या बाय त्याला धरशील तू, हाताशी धरशील.
चावला ना बोंबलशील. एक एक काम कर, आयजे आयजे याचे याचे मार तो हबराव डायरेक्ट.
गल तरी बघ काय आहे. नको नको मारू नको त्याला, जिवंत ठेव.
कला
अरे नको किती, आपल्याला जाम टाइम राहायचा आहे. आपल्याला काहीतरी लागले हो बघ, टोलका लागले गाईस. आई शपथ गाईस, टोलका बघा, टोलका बघा.
टॉल का टॉल का गावान कस नाही.
पाय वरती कर, पाय वरती कर काय.
ए,
ए, घे त्याला आतमध्ये.
ए, ए, टाका थोडा. खेत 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 टाकत मध्ये टाक. हा कडाक. हा ए,
टोलका बघा गाईस. ए काम बच्चे.
कडक आहे साईज पण दाब.
ए, ए, बाबा ओय चालतंय का तशी कापायला जे का तशी काप. गाईस, याच्या तोंडान तुम्हाला काय गल दिसते बघा, फक्त ही रशीद आहे बघा. ती का तशी काप बघू, लाईव्ह काप. हे बघा आता कापू याला. काप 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 काप.
थांब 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 थोडस जे ना वरती जे काप मार ना चेचा मार
सोड सोड सोड. नाही फायबर कापल.
वरती जे ना थोडा.
गाईस, हे बघा आपला जनावर. हे बघा कैसा ताजा ताजा आहे. हा? ए, आई, ए, भाई, काम बचीस गाय माकविल झाला.
<laughs>
मी गीतेशला गाईस पहिलाच बोललो की पुरं काहीतरी लागले. हे बघ, ही गल पण आता निघली.
एक स्नॅप काढ ना, बंद कर. तर गाईस दुसरा झोला येतो तो कौशिक काही नव्हता. आता बघा काय गावले, जो गावा गलीन गावला नाही तो गावले. बघा यखरू बारीक आहे पण ठीकठाक आहे, पाहिजे तसं. बघा एकदम जिता यखरू. बघ हे बघा बघा
खालती टाक पाण्यात,
हे बघ कैसा आहे, खतरनाक. याला आता गल कापायची लागेल आपल्याला. निघाल ऐसा निघाल.
काढायला लागेल.
तर मित्रांनो आपण आता खांदा उचलतोय. आपण जवळजवळ ह्यो तिसरी दोन पालोनी केल्या आणि तिसऱ्यांदा डायरेक्ट खांदा उचलायला घेतला. आता बघूया काय भेटतंय आपल्याला. मस्त एक चिलीस, एक वाव आणि एक यखरू भेटला मस्त साठ गलीन. आणि तुम्ही बघितलं आपण आपला एकशे वीस गलीचा खांदा नाही टाकला, आणि जर तो टाकला असता ना आपण तर त्याच्यान पण मावरा जाम भेटला असता. आणि मेन पहिली गोष्ट आपल्याला मावराच नाही भेटला, भेटला काय लावायला, असं झालं काय गाईस. हे बघा टोल बिल लावलेलं गाईस, टोलवत येऊ लागला ना, चिलीस लागला ना, गाबोली गाबोली भरलेलं टोल होतं गाईस. आणि यखरू बघा गाईस, हे बघा यखरू सोडले बघा याच्यानं, नाही येणार तो, पावते तो. जरा ब्लॉग मोठा करायचा आहे. गल खाली खाली डगर आहे का काय, हिसका लागतोय रे पुढं.
तो तो डगर असेल बरं. <laughs>
हा तो डगर एक आहे ना, एक आतरंगी डगर आहे.
फास्ट फॉरवर्ड करा थोडा.
गाईस पूर्ण गली आपल्या गंजावल्या आणि बिंजावल्या तरी मावरा लागते बघा, डगरच आहे.
आवरे लांब वाया आहे पोया तो.
हा तू तू अरे गली लांब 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 लिहिले ना पण. तर गाईस आता आपलं सर्व खांदा वगैरे उचलून हे बघा, हे बघा यखरू बिखरू आहे, तुम्हाला दाखवते आता हळूहळू. तर ब्लॉग मध्ये आपल्या कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आपण आता आपल्या वाशीला आले आहो आणि ही मशीन पण भारी आहे, जाम ॲव्हरेज येते ही मशीन आपली सुझुकीची टू पॉईंट फायची. जवळजवळ आपण कधी पाच लिटर नेलता ना, दोनशे रुपयाचं पेट्रोल संपले बिजा, त्या जाम फिरलो आम्ही बिजा. चला आपला मावरा दाखव, चल नको.
गाईस. पेटी नाही बघा आपला मावरा. काय अरे, साठ गलीचाच खांदा टेकलेला, साठ गलीचाच खांदा टेकलेला आपण गाईस.
बरं आहे.
हे बघ गाईस, वाव, दात बघा गाईस, दात. हे चिलीस. अरे हो काय एकरू गेला?
एक रुपये
अरे बेनले आला रे, बेनले बेनले गाईस. गाईस काढू याला.
द्या दे, रशी दे.
जोल जोल जोलवर तुझे मेले मेले का जिवंत आहे?
मेला असेल आवरा टाइम मध्ये ये.
मेले मेले गाईस, मेले. आता येऊन गाईस त्याला टेकलाय बघा. मस्त गाईस पीस आहे.
नागोबा.
गीतेशचा नागोबा. अक्का थंडी याच्या बर्फाने हे होईल्यान. वाव बघा गाईस, वाव पण जाम मोठी आहे ना रे. दाखव, उचल उचल, दाखव नीट उचलून दाखव. आयशी आडवी धर, ऐशी ऐशी आडी ऐशी धर. अरे पोट नको दाखवू, तिचा अंग दाखव.
एक मीटर, एक मीटर आहे परफेक्ट, एक मीटर आहे.
ऐसा अंग दाखव नाही, जा पिवला अंग दाखव. हे बघा गाईस, वाव वाव. कैसं वाटलं? तू पहिल्यांदा आलास ना खांद्याला? मजा आली का?
मजा आली, हा मजा आली.
फक्त मावरा गावाला पाहिजे होता ना एकच.
हा,
आम्ही ना एकच साठ गलीचा पाऊर पाहिजे होता.
खांद्याला पावर पाहिजे होता.
साठ गलीचा फक्त खांदा टेकला ज्याने बघा तीन पीस लागला आणि आपला एकशे वीस गलीचा टेकला असता तर तुम्ही विचार करा जवळजवळ आपल्याला किती मावरा झाला असता. वाव, मस्त साईज मध्ये आहे. पण चिली जाम बारका आहे ना रे.
चिलीस पण त्याचे मोठा आहे पण लांबीला.
चिलीच मोठा आहे, मग तो आकारले साप. चला, मला हे ब्लॉग आपला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. हा यो ब्लॉग छोटा झाला असेल कारण बनवायला नाही भेटला ब्लॉग, म्हणून कसं वाटलं नक्कीच सांगा आपल्या कमे चॅनलवर कमेंट करून. लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. चला तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.